लोकसभा निवडणुका पार पडल्यानंतर आता महाराष्ट्रामध्ये चर्चा सुरू झाली आहे ते विधानसभांची. सध्या Pune शहरामध्ये असणाऱ्या आठही Vidhansabha मतदारसंघावर महाविकास आघाडी तसेच Mahayuti कडून कोणाला जागा मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. दोन्ही बाजूने जे आहे ते प्रत्येक त्यातील जे घटक आहेत त्यांनी अनेक मतदारसंघावर आपला आपला दावा सांगायला सुरुवात केलेली आहे. सध्या याचवर बोलण्यासाठी माझ्यासोबत आहेत Pune शहराचे शिवसेना शहराध्यक्ष नाना भानगिरे. नाना, लोकसभा पार पडली, त्याचा काय निकाल लागला ते सर्वांनी पाहिलं, मात्र आता विधानसभेची चर्चा सुरू झाली आहे. काय नेमकी शिवसेनेची तुमची काय मागणी असणार आहे इथं?
आम्ही Pune शहरमध्ये जवळजवळ 8 Vidhansabha मतदारसंघ येतात, तर 8ही मतदारसंघामध्ये आम्ही वरिष्ठ लेवलला की आम्हाला कमीत कमी या 8 मतदारसंघामधल्या 3 तरी जागा ह्या शिवसेनेला मिळाव्या अशी आम्ही मागणी आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते यांना कळवून, तर सर्व आमचे वरिष्ठ शिवसेनेचे नेते मंडळी असेल त्यांना आम्ही कमीत कमी ह्या Pune शहरामध्ये 8 मतदारसंघापैकी 3 तरी जागा ह्या शिवसेना मिळाव्यात अशी मागणी आम्ही नक्कीच करणार आहोत.
कोणत्या 3 जागा असतील तर काय तुम्ही आकलन केले, तुमची चर्चा झाली काय?
आमचं बऱ्यापैकी हडपसर मतदारसंघ असन, वडगाव शेरी असन, त्याचबरोबर खडकवासला मतदारसंघामध्ये शिवसेनेचं पूर्वीपासूनचं चांगलं प्राबल्य आहे. तर ह्या 3 जागांसाठी निश्चित आम्ही शेवट जे नेत्यांक मागणी करेन, शेवट जे वरिष्ठ लेवलला जो निर्णय घेतला त्यांनी तो आमच्यासाठी मान्य आहे, परंतु आम्ही या 3 जागांसाठी नक्कीच वरिष्ठ लेवलपर्यंत या मागणीसाठी मागणी करणार आहोत 3 जागा.
आणि तुम्ही स्वतः इथं इच्छुक आहात हे काय लपून राहिलेलं नाही, मग कसं वातावरण राहील?
बघा, प्रत्येकजण इच्छुक असतो, त्या त्या लेवलला ते ते काम करत असतो, परंतु आम्ही हडपसर मतदारसंघाची जागा आम्हाला सुटावी म्हणून सुद्धा आम्ही गेल्या अनेक वेळेस प्रयत्न केला होता, परंतु ह्यावेळेस आम्ही या वरिष्ठ लेवलला सांगितलं की हडपसर मतदारसंघ तरी आपल्या शिवसेना पक्षाला मिळावा. शेवट Mahayuti जो निर्णय घेते ते आमच्यासाठी मान्य, जे वरिष्ठ निर्णय घेते ते आमच्यासाठी मान्य, पण मागणी करणं काय हरकत आहे की ही हडपसरची मतदारसंघ हा शिवसेना सुटला पाहिजे, यासाठी आम्ही नक्कीच मागणी करू.
मागणी करणं हरकत नाही आहे, मात्र जर इथं तुम्ही स्वतः इच्छुक आहे त्या पद्धतीने कशी बांधणी सुरू आहे काय सांगाल?
गेले 2 वर्षापासून मी संपूर्ण हडपसर मतदारसंघामध्ये चांगल्या प्रकारची तयारी शिवसेना पक्षाच्या वतीने केलेली आहे. मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ह्या हडपसर मतदारसंघामध्ये कमीत कमी 200 ते 250 कोटी रुपयाचा निधी आणून या ठिकाणी विकासासाठी प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर मांजरी असन, केशवनगर असन, जी नवीन गाव महापालिकेच्या हद्दीत आले होते त्या गावांक दुर्लक्ष होत होतं, त्यासाठी अनेक निधी त्या ठिकाणी केशवनगर, मांजरी, 17.5 नळी असन, हडपसर मतदारसंघामध्ये निधी आणून आम्ही त्याच वेळेस या हडपसर मतदारसंघामध्ये शिवसेना पक्षाची बांधणी केली आणि अतिशय चांगला प्रतिसाद या सर्व भागामध्ये मिळतो आहे. त्यासाठी आम्ही हडपसर मतदारसंघ नक्कीच मागणार आहोत.
नाना, एक चर्चा होत असते की आमदारांना जेवढा मिळत नाही निधी तेवढा नाना भानगिरेंना मिळतो, खरं आहे का?
नाही नाही, असं काय नाही. बघा, शेवट प्रयत्न करायला पाहिजे नव्हता.
पूर्वी 2.5 वर्षापूर्वी महाविकास आघाडीचं सरकार असताना इथल्या स्थानिक लोकांना त्यांच्याकडून निधी आणता आला नाही. पण आम्ही मागणी केली की आमचा हडपसर मतदारसंघ हा मोठा मतदारसंघ आहे. गेले 1.5 ते 2 वर्षापासून या ठिकाणी नगरसेवक नसल्यामुळे की या ठिकाणी आम्हाला जास्तीत जास्त निधी या हडपसर मतदारसंघामध्ये मिळावा म्हणून तो निधी मिळाला आहे आणि ते विकासाच्या कामासाठी हा निधी सर्व आम्ही खर्च करतो आणि ज्या ज्या भागातल्या ज्या ज्या अडचणी, जे विकास रखडले त्यासाठी आम्ही ते निधी मागून घेतो. त्या ठिकाणी कामं बी चालू झाली, काही कामं पूर्ण बी झालेली आहे.
आणि बाजूला Pune लोकसभेमध्ये भाजपचं म्हणजे Mahayuti चा उमेदवार आला, मात्र इकडं शिरूरमध्ये हडपसरमध्ये देखील काही प्रमाणात Mahayuti ची पिछेहाट झाल्याचं बोललं गेलं. मग हे सगळं पाहता विधानसभेला हा जे पडसाद उमटतील, काय वाटतं?
महाविकास आघाडी म्हणजे संपूर्ण देशात नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने विरोधकांनी जो प्रचार केला की संविधान बदलणार, मुस्लिम समाजामध्ये जो दोष निर्माण केला की काहीतरी चुकीची माहिती मुस्लिम बांधवांना सांगितली, ते सांगितल्यामुळे हा सर्व परिणाम देशात आणि महाराष्ट्रामध्ये त्याचबरोबर आपल्या या शिरूर लोकसभे मतदारसंघामध्ये तुम्हाला दिसला गेला असेल.
नाही, पण मग Mahayuti ह्याचं उत्तर कसं देणार? तुम्हाला आता Vidhansabha लढवायची, विधानसभेचे जास्तीत जास्त जागा आल्या पाहिजेत.
जे विरोधकांनी जे पेरलं होतं, जे त्यांनी जो खोटा प्रचार केला होता, आता तोच प्रचार आम्ही लोकांना सांगणार की हे असं झाल्यानंतर मुस्लिम बांधवांमध्ये जी चुकीची अफवा केली होती, ज्यावर संविधान बदलणार, ह्या ज्या चुकीच्या अफवा करून लोकांना जे चुकीची माहिती देऊन ते केलं होतं, त्याला आम्ही योग्य रीतीने सर्व तळागाळापर्यंत जाऊन मुस्लिम बांधव असतील, दलित समाजाचे असतील, यांच्या सर्वांपर्यंत पोचून हे जे चुकीचं जे माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवले ते आम्ही सर्व Mahayuti चे सर्व पक्षाचे सर्व कार्यकर्ते त्यापर्यंत चांगलं चर्चा आम्ही त्यापर्यंत पोचू.
धन्यवाद नाना, आमची चर्चा केल्याबद्दल.